बरोबर घेऊन प्रकाशत होती. स्वातंत्र्याची ही पहिली पहाट सुरू झाली ती दिल्ली आकाशवाणीवरून पंडित ओंकारनाथ ठाकूर यांनी गायलेल्या संपूर्ण वंदे मातरमच्या शब्दांबरोबर.
मानसिक शक्ती आणि वेळप्रसंगी अगदी कोवळ्या तरुणांनाही बलाढ्य शत्रूविरुद्ध लढाई करण्याची प्रेरणा देण्याची ताकद या दोन शब्दात आहे. निशस्त्र सत्याग्रहींपासून सशस्त्र क्रांतिकारकांपर्यंत जनसामान्यातील असामान्यत्व जागं करून इंग्रजांविरुद्ध लढा देण्यास उद्युक्त करणारा महामंत्र म्हणजे वंदे मातरम.
भारतीय संस्कृतीचा मूल स्रोत आहे वंदे मातरम.
विश्वात्मक भाव असलेले दोन शब्द वंदे मातरम.
आमच्या स्वातंत्र्य संग्रामाची रणगर्जना होती वंदे मातरम.
वंदे मातरम म्हणजे भारत मातेबद्दलची सामूहिक निष्ठा.
जगन्मातेच्या चरणावर सर्वस्व समर्पण म्हणजे वंदे मातरम.
आमच्या राष्ट्रीय आशा आकांक्षांचं मूर्त रूप वंदे मातरम.
वंदे मातरम भारतीय इतिहासाचा साक्षी आहे.
वंदे मातरम भारतीय वर्तमानाचे प्रतिबिंब आहे.
वंदे मातरम मध्ये भारताच्या उज्ज्वल भविष्य काळाचं दर्शनही आहे. भारतीय संस्कृतीतील मातृपूजनाची परंपरा व्यक्त करणारा अर्वाचीन काळातला हा मंत्र म्हणजे वंदे मातरम. या वंदे
मातरम म्हणत होता. आवाज. शाबास.
भारत माता की वंदे.